नमस्कार मित्रांनो, माझं नाव कीर्ती. माझं वय तीस वर्ष आहे. मी या वयातही दिसायला खूपच सुंदर आहे. त्यामुळे मी नवऱ्यापेक्षा दुसऱ्या पुरुषांना खूप आवडायचे. त्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्याजवळ रात्री झोपणं हळूहळू बंद केलं होतं. तो मला म्हणायचा, आता आपलं सर्व काही झालं आहे, आता आपल्याला त्याची काही गरज नाही. पण त्या कामासाठी माझा तो उत्साह अजूनही खूप होता. पण ते समाधान मला अलीकडच्या काळात नवऱ्याकडून मिळत कमी झालं होतं. माझ्या या भावनेचा माझा नवरा कधी विचारच करत नव्हता. मला एक लहान दीर होता. त्याचं लग्न अजून झालं नव्हतं. तो घरामध्ये फार कमी वेळ थांबत असे. माझे सासू सासरे शेतात राहत असे. यामुळे तो काही दिवस शेतात तर कधी आमच्या घरी राहत असे. त्याला नोकरी नाही म्हणून लोक त्याला मुलगी द्यायला घाबरत होते. मलाही वाटायचं आपल्या दिराचे लग्न लवकर व्हावे. त्याची बायको आल्यावर निदान कामाला तरी मदत होईल असं मला मनापासून वाटत होते. पण माझा दीर वयात असल्यामुळे त्याचं वागणं आता हळूहळू बदलत चाललेलं. माझ्या आणि त्याच्या वयात जास्त अंतर नव्हतं, पण माझं राहणं वागणं त्याला खूप आकर्षित करत होतं. त्यामुळे तो क्षणोक्षणी मलाच पाहत बसायचा. त्यात शेतातल्या घरी जाणं येणं आता कमी झालं होतं. त्यामुळे माझे सासू सासरे तसं त्याला बोलायले होते, पण तो दिवसभर माझ्याजवळच घुटमळायचा. एके दिवशी माझा नवरा कामावरून थोडा लवकर आला. थोडा आराम केल्यावर तो मला म्हणाला, हे बघ कीर्ती, मी आज संध्याकाळी पिकाला पाणी देण्यासाठी शेतामध्ये जाणार आहे. तेव्हा मी रात्रभर तिथेच थांबणार आहे. तुला जोडीदार म्हणून माझा भाऊ थांबेल. त्याचे हे बोलणं ऐकून माझ्या दिराला खूपच आनंद झाला आणि मलाही तेरासोबत राहण्याची पहिली रात्र होती. त्यामुळे मला त्याच्या वागण्यावरून वाटायचं आज संध्याकाळी हा कसाही वागला तरी पण आपण पण मनात वाटायचं आपला नवरा तर आपल्याला ते सुख देत नाही, मग दिराने चान्स घेतला तर आपण त्याला विरोध का करत बसायचा, हे मी आधीच मनामध्ये पक्क करून ठेवलं होतं. जेवणानंतर माझ्या नवऱ्याने हातात टॉर्च घेतली आणि तो शेतामध्ये निघून गेला. तो शेतात जाताना माझा दीर त्याला काहीच बोलला नाही. उलट त्यांना म्हटलं, बरं झालं आपल्यासाठी रान मोकळं झालं. संध्याकाळी दहा वाजता त्याने आमच्या घराचा दरवाजा बंद केला आणि माझ्याकडे बराच वेळ बघत बसला.
आमच्या दोघांच्याही मनात तो विचार होता, पण सुरुवात कोण करणार हा प्रश्न पडला होता. शेवटी मी तशीच थोडी झोपी गेले. रात्रीचे बारा वाजले होते. मला जाग आली तर तो अगदी मला खेटून झोपला होता. म्हणून मीही त्याच्याकडे सरकत होते. यामुळे त्याच्या त्या कामासाठी चांगलाच उत्साह वाढत होता आणि मलाही त्यासाठी तयार केलं होतं. आमच्या बेडवर खूप दिवसांनी मला माझ्या दिराने ते सुख दिलं होतं. त्याची त्यासाठी सुरुवात होती आणि ती सुरुवात त्यांनी जोरादार केली होती. मलाही वाटायचे तरी रोज माझ्याजवळ येऊन झोपावे, गप्पा कराव्यात आणि ते सुख आपल्याला द्यावं. त्याची सवय लागल्यापासून मला असं वाटायचं, कधी कधी माझा नवरा घरी असला की तो खूप चिडायचा आणि त्याची बाहेर जाण्याची वाट पाहत बसायचा. तो शेतात निघून गेला की मग पुन्हा तो सुरू करायचा. आम्हा दोघांचे ते खूप वाढू लागलं होतं. त्यामुळे मला काळजी लागली होती. आपलं ते कोणालाही माहीत होऊ नये. पुढचे वर्षभर आमचे ते संबंध निर्माण झाले होते आणि त्या बाबतीत मला त्याने चांगलं सुख दिलं होतं आणि तोही चांगलीच मजा करून घेत होता. पुढे काय झालं ते पाहू पुढच्या भागात. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.